हॅलो, पिझ्झा म्हटलं की सर्वांना खूप आवडतो, म्हणून आज आपण पॅनमध्ये अगदी सोपा असा पिझ्झा बनवणार आहोत. हा पिझ्झा फक्त दोन वाट्या गव्हाच्या पिठापासून बनवणार आहोत आणि दोन प्रकारचे पिझ्झा आपण इथे बनवणार आहोत. मी इथे घेतला आहे दोन वाट्या गव्हाचं पीठ, एक चमचा मीठ, दोन चमचे साखर, थोडा बेकिंग सोडा, अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा वाटी दही. यात थोडं थोडं पाणी घालून याचा चांगला गोळा तयार करून घ्यायचा आहे. नंतर यावर घालायचं आहे एक चमचा तेल आणि पाच मिनिटे याला बाजूला ठेवून घ्यायचं आहे. आता आपण पिझ्झा तयार करून घेऊया. आता हे दोन पोर्शनमध्ये डिवाइड करूया. यात दोन पिझ्झा तयार होतात. आता मी पोळपाटावर घेतला आहे थोडं बटर. बटर नसेल तर तेलसुद्धा चालेल. आता हातानेच आपण हा पिझ्झा स्प्रेड करून घ्यायचा आहे. नंतर याला पॅनमध्ये टाकून घेऊ आणि फोर्कनी याला प्रिक करून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं ना, पिझ्झा फुगत नाही. एक बाजू आपण भाजून घेऊ. खालची बाजू चांगली भाजून झाली आहे. आता याला काढून घ्यायचं आहे आणि त्यावर घालायचं आहे पिझ्झा सॉस. त्याला चांगलं स्प्रेड करून घ्यायचं आहे. नंतर यावर घालायचे आहे चीज. नंतर मी यावर घालती आहे टमॅटो, कांदा आणि शिमला मिरची. नंतर घालायचं आहे चिली फ्लेक्स आणि ऑर्गॅनो. परत पॅनला बटर लावायचं आहे आणि पिझ्झा यावर ठेवायचा आहे. आता याला सहा ते सात मिनिटं झाकून शिजवून घ्यायचं आहे.
आणि तयार झाला आहे आपला पिझ्झा. आता जो उरलेला दुसरा गोळा होता त्याचा सुद्धा आपण पिझ्झा बनवलेला आहे आणि त्याला पॅनमध्ये टाकून घेऊया. परत फोर्कनी प्रिक करून घेऊया आणि एका बाजूला शिजवून घेऊ. आता जो हा पिझ्झा आहे तो आपण चीज न वापरता बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे घेतला आहे आता शेजवान सॉस, त्यावर टाकायचा आहे टोमॅटो सॉस आणि मेयोनीज. ते सर्व दोन दोन चमचे टाकून घ्यायचं आहे आणि याला चांगलं स्प्रेड करून घ्यायचं आहे. नंतर यावर टाकायचं आहे टोमॅटो, शिमला मिरची आणि कांदा. नंतर घालायचं आहे यावर चिली फ्लेक्स आणि मी इथे घालते आहे मिक्स हर्ब. तुम्ही ऑर्गॅनो पण घालू शकता. नंतर बटर लावून पॅनमध्ये पिझ्झा ठेवायचा आहे आणि सात ते आठ मिनिटं झाकून याला शिजवून घ्यायचं आहे. आणि तयार झाला आहे पिझ्झा.